नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ अमेरिकेचा. आज आपण आलेलो आहोत समर एन्जॉय करायला अमेरिकेतला आणि त्यातल्या त्यात मिनेसोटातला समर इतका देखणा असतो की तो तुम्ही माझ्या एका लेखातून वाचलेला आहे. समर मस्ताना नावाचा एक लेख मी टाकलेला होता आणि हाच समर एन्जॉय करण्यासाठी एका मस्त बेकर्स पार्क नावाच्या एका पार्कमध्ये आपण आलेलो आहोत. बघूयात कसा काय मिनेसोटातला मस्त समर. खूप वाट बघायला लावतो हा उन्हाळा. तो सुरू होतो जून महिन्यात आणि संपतो तर लगेच सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत. त्यामुळे इतक्या कमी कालावधीसाठी वाट्याला येणारा उन्हाळा अनुभवण्यासाठी माणसं नुसती आसुसलेली असतात. थंड थंड वातावरणाचा इतका कंटाळा आलेला असतो, कधी एकदा समर सुरू होतोय आणि कधी एकदा सगळ्या समर ॲक्टिव्हिटीज सुरू होत आहेत असं झालेलं असतं. आणि त्यातली सगळ्यात सगळ्यांचीच सगळ्यात आवडती ॲक्टिव्हिटी असते ती म्हणजे एखाद्या पार्कमध्ये जाणं, बोटिंग करणं, छानपैकी निवांत वेळ अनुभवणं, कुटुंबासोबत सहलीचा आनंद घेणं. तर अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज फक्त उन्हाळ्यात करता येतात आणि त्यासाठीच उन्हाळ्यात इथली पार्क गजबजलेली असतात. आम्हीसुद्धा अशाच एका पार्कमध्ये आलेलो आहोत जिथं उन्हाळ्यातल्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज चालतात. अगदी गोल्फिंगपासून ते कॅम्पिंगपर्यंत सगळं इथं चालतं. ठिकठिकाणी अशा पाण्याच्या सोयी केलेल्या असतात आणि आसपासचा एखादा बेंच बघून आम्हाला आज बार्बेक्यू करायचं आहे, तर त्यासाठी आम्ही ही जागा इथली निवडलेली आहे. ग्रिल पेटवण्याची तयारी करतोय आता आम्ही. हे ग्रिल्स या पार्कमध्ये उभारलेले आहेतच, आपल्याला फक्त बाकीची सगळी तयारी घरूनच करून यावं लागतं. आणि आम्ही सगळं ए टू झेड लागणारं सामान घेऊन इथे आलेलो आहोत. पहिल्यांदा हे जे ग्रिल आहे हे आम्हाला फॉईलनी कवर करायचं आहे आणि त्याच्या त्याला होल पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे धग व्यवस्थित लागेल. आणि कोळसे पेटवणार आहोत याच्यामध्ये, त्यामुळं कोळशावर भाजलेल्या गोष्टींचा स्वाद खूप छान असतो, आपल्याला माहिती आहे. तो फ्लेवर आणि ती चव चाखता यावी यासाठीच आजचा हा बार्बेक्यूचा अट्टहास आहे. तर हे इथं झाडाखाली दिसतं हे सगळं सामान आम्ही घरातूनच घेऊन आलेलो आहोत. आमच्यासोबत आमची मित्रमंडळीसुद्धा असणार आहेत आज, कारण बार्बेक्यू पार्टी म्हटलं की ती एकट्याने करण्यापेक्षा आपल्यासोबत मित्र असतील तर अजून जास्त मजा येते. त्यामुळं आता आमची इथं ग्रिल पेटवायची तयारी सुरू आहे आणि हे ग्रिल पेटवून झालं की बाकीच्या पण समर ॲक्टिव्हिटीज आपण करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. हे पेटवण्यासाठी लागतील कोळसे आणि कोळसेसुद्धा आम्ही येताना घेऊन आलेलो आहोत. कोळशाचं हे छोटंसं पोतं कुठल्याही ग्रोसरी स्टोअरमध्ये अगदी सहज मिळतं. हे कोळसे आम्ही आता ग्रिलमध्ये पसरवून घेतोय आणि हे पेटवण्यासाठी लागेल इंधन, तर ते सुद्धा ग्रोसरी स्टोअरमध्ये मिळतं.
हाँ, इतना तो लगेगा ही.
तर हे फ्युएल या कोळशांवर टाकून घ्यायचं आणि मग लायटरनी आपण कोळसे पेटवू शकतो आणि त्याच्यावर ग्रिल करता येतं. आपल्याला माहिती आहे की हे कोळसे थोडे रसरशीत व्हायला वेळ लागतो. ते चांगले एकदा पेटले की मग त्याच्यावर जे काही आपण ठेवू ते छान भाजलं जाईल. तर कोळसे पेटतायत तोपर्यंत इकडे मी मॅरिनेट करून आणलेलं चिकन आहे ते स्कीवर्क्सला लावून घेते. हे चिकन मॅरिनेट करताना याच्यामध्ये नेहमीचे मसाले टाकलेले आहेत, फार काही वेगळं टाकलेलं नाही आहे, पण ते खूपच टेम्पटिंग दिसतंय आणि परफेक्ट मॅरिनेशन झालेलं आहे. हे चिकनचा जो विषय होता, म्हणजे चिकन ते बार्बेक्यू करायचं होतं, ते सगळं माझ्याकडे काम होतं मॅरिनेट करायचं, त्यामुळे इथं मी ते मॅरिनेट करून आणलेलं आहे आणि आता आमची तयारी सुरू झालेली आहे. हे दिसतानाच असलं टेम्पटिंग दिसतंय. ज्या स्कीवर्कला हे चिकनचे पीसेस लावलेले आहेत त्या स्कीवर्कसुद्धा मी आधी एक तासभर पाण्यात भिजत ठेवल्या होत्या, त्यामुळे त्या पटकन जळून जात नाहीत. नाहीतर जर आपण तशाच स्कीवर्क्स वापरल्या कोरड्या तर त्या पटकन पेटू शकतात आणि सगळं जळून जाऊ शकतं.
मस्त बसलाय निवांत.
हम्म.
खरा आनंद घेतोय वेकेशनचा. धर तुझ्या हातात. इथे ठेवू? थांब, तुझ्या हातात देते प्लेटमध्ये.
बिल्वसुद्धा समोरचा तेवढाच आनंद घेत होता आणि हे बार्बेक्यू सुरू असताना एकीकडे हॅमॉक बांधण्याची तयारी सुरू आहे. हे मी जेव्हा इथं पहिल्यांदा बघितलं होतं की पार्कमध्ये माणसं येतात, दोन झाडांना असे झोपाळे बांधतात आणि निवांत पुस्तकं वाचत किंवा डोळे मिटून शांत पडून राहतात. खूप भारी वाटलं होतं मला तेव्हा. पार्टी असते आणि त्यांनी आणलेला असतो मोठा केक आणि केक का-, कापायला जातो तो दादा, तेवढ्यात पटकन घसरतो आणि काय होतं, खाली पडतो पटकन. तर बिल्लू आणि माझ्यासाठी तर हा we time आहे. तिकडे ग्रिल सुरू आहे आणि आम्ही ते होईपर्यंत स्टोरी टाईम एन्जॉय करतोय. आज या बार्बेक्यू पार्टीत फक्त चिकन नाही आहे तर पनीरसुद्धा आहे आणि हे पनीर मॅरिनेट करून आणलेलं आहे श्रद्धानी आणि ते सुद्धा आम्हाला आता ग्रिल करून घ्यायचं आहे. इथं आवी त्याची तयारी करतोय. उन्हाळ्यात असं पार्कमध्ये येऊन एकदा तरी बार्बेक्यू केल्याशिवाय तो उन्हाळा साजरा झाला असं वाटत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की इथं बार्बेक्यू करणं हा रिवाज आहे.
आम्ही व्हेज आणि नॉनव्हेज असे सेपरेट दोन ग्रिल केलेले आहेत. काही जण प्युअर व्हेजिटेरियन आहेत, तर त्यांच्यासाठी मग ते वे व्हेज म्हणजे पनीर आणि बाकीच्या काही काही भाज्या आहेत त्याचं वेगळं ग्रिल केलेलं आहे आणि नॉनव्हेजचं सेपरेट.
गेले दोन वर्ष झाले आम्ही बार्बेक्यू करत आहोत समरमध्ये, पण बिल्व खूपच लहान होता, त्याला काही एवढं कळत नव्हतं, पण आता बऱ्यापैकी समजतंय त्याला. त्यामुळे हे बार्बेक्यू आणि समरमध्ये करायची बार्बेक्यू पार्टी हे सगळं त्याला कळतंय. या सगळ्याचा तो आनंद घेतोय. पनीर आणि चिकन बार्बेक्यूच्या जोडीला आम्ही आणलेली आहेत मक्याची कणसं आणि तीही कोळशावर भाजतोय.
करा बिलवा, इथं फिरवून करा. हा, हे फक्त असं गोल करायचं आहे बघ.
हा, थांब, करू दे की, ते करू दे की.
इकडचं हे पकड बाहेर तो अरे भाजेल पटकन पुढे आवी.
पका?
नहीं, अभी डाला है, टाइम लगा.
नहीं, ये नहीं, पनीर पका?
पनीर पका.
उस तरह प्लेट में रख दिया.
हाँ, ठीक है.
बार्बेक्यूची पहिली बॅच झाली आणि त्यात चव बघायची आहे.
कसं झालं?
मस्त झणझणीत.
मी खात नाही तरी सुद्धा आत्ता ट्राय करतेय. खूप भारी झालं, खूपच मस्त.
बार्बेक्यूच्या बाकीच्या बॅचेस होत आहेत तोपर्यंत मला हा आनंद घ्यायचा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे या तलावाचं नाव काय आहे? याचं नाव आहे लेक इंडिपेंडन्स. कसलं परफेक्ट नाव आहे ना. अशा निळाशार तलावाच्या काठी दोन झाडांना बांधलेल्या झोपाळ्यावर निवांत झोके घेत पडणं याच्यापेक्षा मोकळीक काय असू शकते. हा खरा इंडिपेंडंटली घेता येणारा आनंद आणि यासाठी असा एक तरी उन्हाळा अनुभवावा. आणि आता जेवणाची वेळ, पण आधी पोरांचा पोटोबा केलेला बरा असतो, त्यामुळे आधी मी इथं बिल्वची प्लेट तयार करून घेतलेली आहे, त्याला भरवून घेणार आहे, म्हणजे मला मग निवांत जेवता येईल. आणि इथं छानपैकी अंगत पंगत करून आम्ही जेवायला सुद्धा बसलेलो आहोत. घरातून सुद्धा काही पदार्थ करून आणले होते, तर ते सगळे आता आम्ही इथे त्याचा सगळ्याचा आस्वाद घेतोय आणि ही summer party, barbecue party enjoy करतोय. मिनेसोटामध्ये समुद्र नाहीये, पण दहा हजार तलाव आहेत. तलावांचं राज्य म्हणूनच हे ओळखलं जातं. तुम्ही सहज जरी फिरायला बाहेर पडलात तरी दहा दहा मिनिटावर तुम्हाला असे सुंदर तलाव दिसतात आणि हेच या राज्याचं खरं वैशिष्ट्य आहे. तर जरी समुद्र नसला तरी समुद्राच्या काठावर ज्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज होतात, जितका आनंद माणसं घेतात, तोच सगळा आनंद इथं तलावांच्या काठावर सुद्धा घेतला जातो. समुद्रासारखीच इथल्या काठांवर सुद्धा वाळू असते, त्यामध्ये बीच ॲक्टिव्हिटीज केल्या जातात. तर आता आपल्याला दिसतात की किती चिअरफुल वातावरण आहे सगळीकडे. काही जण तर इथं बर्थडे पार्टीज एन्जॉय करण्यासाठी सुद्धा आलेले आहेत. त्यात आज तापमान इतकं छान आहे, अठ्ठावीस ते तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान आहे, त्यामुळं खूप छान वाटतंय. फार भाजणारं असं ऊन नाही आहे. कधी कधी खूप ह्युमिडिटी असते आणि ती नकोशी वाटते या वातावरणातली. कधी कधी तर हंड्रेड फॅरनाईटपर्यंत सुद्धा टेम्परेचर जातं, त्यावेळी मात्र मग हा उन्हाळा नकोसा वाटतो. पण असा एखादाच दिवस असतो, त्यामुळं उन्हाळ्याची वाट तर सगळेजणच बघतात. बीचवर निवांत पडून सनबाथ घेणं यासारखं सुख नसतं इकडच्या लोकांना आणि ते सुख ते मनमुराद अनुभवतात. अशा उन्हात ते स्किन टॅन करून घेतात. बीचवरच्या वाळूत खेळायला कोणाला नाही आवडत आणि या पिल्लांना असं खेळताना बघायला तर मला खूप आवडतं. हे दोघेही वॉटर बेबीज आहेत, बिल्लू आणि बिल्लूची मैत्रीण श्रुजा, आणि पाण्यात मातीत खेळण्यासाठी तर लिटरली वेडे आहेत हे दोघंसुद्धा. घराबाहेर इतक्या मोकळेपणानं, तेही इतक्या कमी कपड्यात खेळण्यासाठी हा एकच ऋतू मिळतो पोरांना. बाकी मग विंटर सुरू झाला की हे चित्र सगळं उलटं झालेलं असतं, बदललेलं असतं. घरात बंद होतात पोरं, त्यामुळं असं वाटतं हे सुख त्यांच्यापासून हिरावून घेऊ नये. हा समर त्यांना जेवढा जगता येईल तेवढा मनसोक्त जगू द्यावा.
बिलवाचा पाय कुठे गेला?
अरे बापरे, बिलवाचा पाय गेला.
पायच गेला बिलवाचा.
आता वर कसं येणार बिलवाचा पाय? काय झाला पाय बिलवाचा?
ऊन बऱ्यापैकी तापलेलं असताना सुद्धा हे पाणी इतकं थंड आहे आणि आवीला तर स्विमिंग खूप आवडतं, चांगला पट्टीचा पोहणारा आहे तो, त्यामुळे त्याचं स्विमिंग करून झालेलं आहे आता.
गुवाहाटीवरून आल्यासारखा पोज देतोय.
काय पाणी, काय हवा, एकदम ओके आहे सगळं.
डोंगर नाहीये तिथं.
पोहणं आणि गाडी चालवणं या इथं बेसिक नीड्स असल्यासारखे आहेत. म्हणजे खूप लहानपणापासून मुलं पोहायला शिकतात. अक्षरशः स्विमिंग क्लासमध्ये तर आठ महिन्यांची बाळंसुद्धा आपल्याला स्विमिंग शिकताना दिसतात.
तर त्यामुळेच तर ही सगळी छोटी छोटी मुलंसुद्धा पाण्यात इतक्या बिनधास्तपणे जातात आणि ते सुद्धा उन्हाळ्याचा आनंद घेतात. तुम्हाला मगाशी सांगितलं तसं हे पार्क खूप मोठं आहे, म्हणजे जवळजवळ सत्तावीसशे एकरातलं पार्क आहे हे. आणि प्रत्येक सीझनमध्ये काहीतरी फन ॲक्टिव्हिटीज आपल्याला इथं करायला मिळतात. त्यातल्या त्यात उन्हाळ्यात म्हणाल तर biking, boating, camping, dog trails आहे तिथं, फिशिंग करू शकतो, गोल्फिंग आहे, जिओ कॅचिंग, माउंटेन बायकिंग आहे, हायकिंग आहे, हॉर्स बॅक रायडिंग. पुन्हा इथं नेचर एज्युकेशन मिळू शकतं, पिकनिक एरियाज आहेत, पॅडलिंग करू शकतो आपण, प्ले एरियाज आहेत मुलांसाठी आणि स्विमिंग तर काय तुम्ही पाहताच आहे. विंटरमध्ये म्हणाल तर हा तलाव पूर्ण गोठलेला असतो, याचा सगळा बर्फ झालेला असतो आणि या बीचवर सुद्धा सगळे स्नोचे थर असतात, पण त्यात सुद्धा आपण स्नो शोईंग करू शकतो, स्नो मोबायलिंग करू शकतो, स्लेडिंग करू शकतो, डॉग स्लेडिंगच्या सोयी आहेत, तिथं स्कीइंग करतात माणसं. आणि फॉलमध्ये तर ही सगळी आत्ता जी हिरवी हिरवी झाडं दिसतात त्यांचे रंग बदलतात, त्यामुळं तो एक निसर्गाचा वेगळाच आविष्कार असतो. आणि फा फॉलमध्ये सुद्धा हे जे बेकर रिझर्व पार्क आहे हे तितकंच देखणं दिसतं. आता या बीचवरून मी सहजच एक फेरफटका मारतीये. मला तुम्हाला दाखवायचे आहेत त्या तिकडे पार्क केलेल्या बोटी. ही गोष्ट किती छान आहे की लोकांच्या स्वतःच्या बोटी असतात, जशी आपली कार किंवा मोटरसायकल असते त्या प्रकारे. आणि समर जेव्हा सुरू होतो, तलाव जेव्हा वितळतात त्यावेळी या बोटी बाहेर निघतात. मग कारला किंवा ट्रकला मागे बांधून ते बोटी घेऊन या तलावावर येतात. कायाक असतात, लहान मुलंसुद्धा इतक्या सराईतपणे कायाकिंग करतात, ते बघून आश्चर्य वाटतं. लहानपणापासून ते आपल्या आईवडिलांना या सगळ्या समर ॲक्टिव्हिटीज करताना बघत आलेले असतात, त्यामुळं त्यांना रक्तात असतात या गोष्टी असं म्हणायला हरकत नाही. स्पेशल कोचिंग त्यांना कदाचित घ्यावं लागत नसेल या सगळ्या गोष्टींचं. आणि इतक्या सहज ते बोटी चालवतात, इतक्या सहज या तलावांमध्ये ते कायाकिंग करतात, ते बघून खरंच खूप छान वाटतं. खऱ्या अर्थानं ही माणसं उन्हाळा जगतात. अजून एका गोष्टीसाठी मला इथला उन्हाळा खूप आवडतो, ते म्हणजे बाहेर दिसणारे रंग. एरवी मातकट, ग्रे, राखाडी, बदामी असल्या डल कलरच्या गोष्टी, कपडे वापरतात इथली माणसं, पण उन्हाळा सुरू झाला की मात्र सगळीकडे कसा रंगीबिरंगी माहोल असतो आणि अशा वेळी भारताची आवर्जून आठवण येते. आपला देश खरं तर किती लकी आहे की आपल्याला बारमाही सूर्यप्रकाश मिळतो, बारमाही सूर्य दिसतो, आपल्याला कधीच एक्स्ट्रीम वेदरचा फार काळ सामना करावा लागत नाही. सहा महिने बर्फात गेले, वाऱ्यात गेले असं होत नाही. ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि याची किंमत, या सूर्यप्रकाशाची किंमत भारतात असताना कधीच वाटली नाही, ती इथं असल्यावर खूप कळते, खूप जाणवते. मस्तपैकी बार्बेक्यू पार्टी झालेली आहे, खाणंपिणं झालेलं आहे, बीचवर खेळून झालेलं आहे आणि आता सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे हे ग्रिल होतं तसं करून ठेवणं. ही गोष्ट मी तुम्हाला याआधीच्या बार्बेक्यू पार्टीच्या व्हिडिओतसुद्धा दाखवली होती की आपण केलेला कचरा आपला आपल्याला उचलायला लागतो, सगळं स्वच्छ होतं तसं करून ठेवायला लागतं, जेणेकरून पुढच्या पुढचं जे इथं कोणी पार्टीला येईल त्यांच्यासाठी मग आपण ती व्यवस्था करून द्यायला लागते, कारण आपल्यासाठी ते कोणीतरी केलेलं असतं.
आजचा दिवस एकदम भुरकन उडून गेल्यासारखा वाटतोय, पण खूप मजा आली. आणि अशा पिकनिकमध्ये सगळ्यात मोठा वाटा निसर्गाचा असतो, कारण इतका छान निसर्ग असल्यामुळे त्याच्या सानिध्यात आपल्याला तो आनंद घेता येतो आणि त्यासाठी निसर्गाला thank you म्हणावं तेवढं कमी आहे.
तर अशी ही आमची समर पिकनिक तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. बराच वेळ झालेला आहे आता, म्हणजे सकाळी आलो होतो आम्ही, जवळजवळ संध्याकाळ होत आलेली आहे. बिल्वसुद्धा झोपलेला आहे आणि मला खात्री आहे की तुम्हाला ही पिकनिक नक्की आवडला आवडली असणार. अमेरिकेतला हा समरसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडला असणार. तर कमेंटमध्ये मला कळवायला विसरू नका. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओजसहित. बाय.